मंडळी, हे जे आहे, हे आहे तुरीचं खोड. हे खोड, हे तुरीचं खोड आणि इथूनच आता ह्या खोडापासूनच हे पाहतात, हे आहे मुळ्या. हे बघा, हे जे असंख्य अशा तंतुमुळे जे हे दिसून राहिलेले आहे, हे बघा, हे तंतुमुळं, पांढरे मुळं, हे बघा असे इथपर्यंत. आणि अजूनही आपण याला जर असं
म्हणजे 3-3, 4-4 फूट दूर गेले समजा.
हे बघा, असं अजूनही हे पुढं पुढं आहेत. म्हणजे नाही म्हणतो म्हटलं तरी हे आता 1 फूट, आता हे 7.5 फुटाचं अंतर आहे. 7 फुटापैकी 3.5-4 फुटापर्यंत इकडं गेलंच आहे आणि 3.5-4 फुटापर्यंत ते तिकडूनही आलेलं आहे. तर मंडळी, SRT पद्धतीने ज्यावेळेस आपण शेती करतो तर त्यावेळेस आपण वाही करत नाही, उन्हाळ्यात सुद्धा ट्रॅक्टर चालवत नाही आणि पावसाळ्यात सुद्धा याच्यावर डवरणी बैल वगैरे चालवत नाही. त्याच्यामुळं काय होते की हे जे मुळं आहे, हे तंतुमुळं असंख्य असे कोणत्याही पिकाचे, तुरी पिकामध्ये, सोयाबीन पिकामध्ये हे जास्त येतात. तर हे मुळं जे आहे, हे मुळं आतमधल्या आतमध्ये कुजतात आणि कुजल्यानंतर त्याचं खत होते आणि जे जमिनीमध्ये जे जीवाणू असतात, हे जीवाणूला ते कुजलेलं खाद्य मिळते. त्याच्यामुळे जीवाणूची निर्मिती हे जास्त प्रमाणात होत राहते, जे जमिनीला सुपीक बनवते. त्याच्यामुळं मंडळी, SRT शेतीमध्ये हा एक फायदा होतो की विना नांगरणी, विना पंजी, विना निंदन, जे डवरणी नाही, वखरणी नाही, बैलाची पण आवश्यकता नाही या SRT शेतीला आणि ट्रॅक्टरची पण नाही. फक्त बेड करताना ट्रॅक्टरचीच आवश्यकता आहे, बाकी त्याच्यानंतर नको. आणि एक वेळा बेड केले तर ते जवळजवळ 4-4, 5-5, 7-7 वर्ष चालतात. फक्त एवढंच आहे की बेड जर थोडे घसरघुसर झाले पावसानं वगैरे तर त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला बेड मेकरनं बेड हे सरावून घ्यावे लागते. अशा पद्धतीचं मंडळी ही SRT शेती आहे. तर मंडळी, आपण जे आता बघितलेलं आहे, जे तुरीचे जे मुळं आहे त्याचा जारवा जो आहे तो 4-5 फूटपर्यंत जमिनीचे पांढरे मुळं, तंतुमुळं हे पसरलेले असते. त्याच्यामुळं तुरीला जास्त उखरवाखर करण्याची आवश्यकता नाही. म्हणूनच तो व्हिडिओ याच्या जवळजवळ 15-20 दिवसाच्या अगोदर मी एक व्हिडिओ माझ्या शेतातून टाकलेला होता की तुरीची जास्त वाही करू नये. तर अशा पद्धतीनं मंडळी, तुरीचं नियोजन आपल्याला करायचं आहे. आता सध्याच्या कंडिशनमध्ये जर पाहतो म्हटलं, ही SRT पद्धतीनं लागवड केलेली तूर आहे. मागच्या वर्षी इथे तूर होती आणि इथे जे आता पाहत आहात इथे सोयाबीनचा बेड होता आपला. आता सोयाबीनच्या जागेवर आपण तूर लावलेली आहे. सध्याची जर कंडिशन पाहतो म्हटलं तर अप्रतिम अशी कंडिशन आहे. संपूर्ण तूर हिरवी कंच आणि घेर पण भरपूर आहे आणि आता शेवऱ्यावर हे सुटलेली आहे. तर मंडळी, जाणून घेऊ सोबत जे निवल साहेब यवतमाळ हिवरीवरून, यवतमाळवरून 10-12 किलोमीटरवर हिवरी आहे, तिथून ते तूर पाहायला आले. सर नमस्कार.
नमस्कार.
कसं काय वाटलं सर एकंदरीत शेती?
एकदम बढिया आहे. SRT पद्धत मला, मी ॲक्च्युली औरंगाबाद बार पाहायला जाणार होतो.
अच्छा.
म्हणजे वाचण्यात आलं होतं, पण ते यावर्षी तुमचे व्हिडिओ पाहून बा यवतमाळ जिल्ह्यातच तुम्ही हे शेती करत आहे.
अच्छा.
मग मुद्दाम आता शेवऱ्यावर तूर असते म्हणून मुद्दाम आज पाहायला आलो.
बरोबर बरोबर.
तुरीची कंडिशन एकदम चांगली आहे. त्याच्यानंतर हाईट बरोबर आहे. त्याच्यानंतर पानाचा जो चकाकीपणा आहे, आकार आहे, हा एवढा चांगला आहे की म्हणजे आज मी गेस करू शकत नाही किती तूर होईल, पण सामान्यपणे पाहिल्यापेक्षा दुप्पट तूर होण्याची शक्यता वाटते मला इथे.
हो. बिलकुल बिलकुल बिलकुल.
कसं आहे म्हणजे हे सावे 111 व्हेरायटी आणि याचं सरांनी मगाशी सांगितलं की पाण्याचं रुंद दिसते आणि रुंद पान जाड पान असल्यामुळं काय होतं की प्रकाश संश्लेषणाची क्रिया जी आहे जास्त प्रमाणामध्ये होते आणि त्याच्यामुळं अन्नद्रव्य हे जास्त तयार करते, साठा जास्त तयार करते. त्याच्यामुळं जे काही धुई आहे, धुके आहे, खराब वातावरण आहे, तर त्याला ते जास्त बळी पडत नाही जसे आपल्या रेग्युलर तुरी बळी पडतात. ही जी SRT पद्धत आहे हे आता यावर्षी मी ट्रॅक्टरचा वापर केलेला नाही, त्याच्यानंतर उन्हाळ्यात वाही नाही, फक्त बेड सावरून घेतले.
हो हो हा
त्याच्यानंतर बैल इथे डवरणी नाही, त्याच्यामुळे बैलाला पण आराम दिलेला आहे.
हा
तर एकंदरीत खर्च जो आहे माझा म्हणजे 4-5 हजार रुपये एकरी वाहीचे, त्याच्यानंतर 2-3 हजार रुपये आपले डवरणीचे, 2,000 रुपये पकडा एकरी, म्हणजे 4 आणि 2 6,000.
हा हा बर हा
आता 6,000 रुपये एकरी आपले हे बचतच झालेली आहे.
हो हो
आणि तणाचं नियंत्रण करण्यासाठी आपण तणनाशक मारलेले आहे आणि तणनाशक मारल्यामुळे ह्या तणाचं पण खत झालेलं आहे.
हो बरोबर आहे.
हो,
त्याचं तिथंच मुरलं असल्यामुळं त्याचं खत होणेच आहे.
कुजतात ते.
हा हा हो
हां, म्हणजे खाली ते जमिनीत मुळं पूर्ण कुजल्यामुळं काय झालं की जीवाणूची निर्मिती हे जास्त प्रमाणात होते, सेंद्रिय कर्ब जास्त वाढतो.
हो हो
बऱ्याचदा मंडळी आपल्याला असं वाटते की मग बा जमिनीमध्ये बुरशीचे प्रमाण वाढणार नाही का, हा एक प्रश्न आपल्या मनामध्ये येतो, स्वाभाविक आहे.
हा
परंतु मंडळी कसं आहे की ज्या प्रमाणामध्ये तणनाशक आपण मारून राहिलो, तण हे जाग्यावर सोडू देऊन राहिलो आपण, म्हणजे तणही काही आपण इतके छोटे झाल्यावर नाही मारून राहिलो, हित हित एवढाले तण झाल्यानंतरच तणनाशक मारून राहिलो, तर त्या तणाचं खत होऊन राहिलं.
हो हो
त्याच्यानंतर जे मुळं आहे अंदर ह्या जुन्या पिकाचे मागील वर्षीचे, त्या पिकाच्या मुळाचं विघटन कुजून राहिले, ते विघटन होऊन राहिलं त्याचं. त्याच्यामुळं काय होऊन राहिलं की जशी शत्रुबुरशी वाढेल तसे मित्रबुरशीचं प्रमाण पण खूप वाढून राहिलं.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं आणि जनरली आपण ट्रायकोडर्मा वगैरे हा वापर करतच राहतो, तर एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीमुळं त्या शत्रुबुरशीवर मित्रबुरशीचं नियंत्रण चांगलं राहिल्यामुळं कुठं असं दिसत नाही.
हो हो
अशा पद्धतीचा मंडळी हे जे आहे हे SRT पद्धतीची लागवड आहे आणि SRT पद्धतीने जर आपण शेती केली तर नक्कीच चार पैसे आपल्याला दिसतील, उत्पादन पण आपलं चांगलं वाढेल आणि आनंद पण आपल्या चेहऱ्यावर येईल, आतमध्ये अंतर्मनातून समाधान पण मिळेल. नाहीतर आज जर पाहून राहिलो तर आपण जे रेग्युलर पारंपरिक शेती आहे याच्यामध्ये आपला खर्चच होऊन राहिला, इन्कमिंग होऊन नाही राहिला, आउट गोईंगच होऊन राहिलं, पैसाच आपला जास्त जाऊन राहिला.
पाहिजे हो. आणि मेन म्हणजे आपल्या यवतमाळ जिल्ह्यात वाजवीपेक्षा थोडं जास्तच पाणी पडते, कारण की आपला बेल्ट आहे तांदूळाला लागून आहे आपला बेल्ट, त्याच्यामुळं आपल्या जमिनी दरवर्षी काही ना काही प्रमाणामध्ये महिना दीड महिना चिबडलेल्याच असते यवतमाळ जिल्ह्याच्या जमिनी.
हा असा आहे. हा हा बरोबर. हा हो, त्याच्यासाठी बेडवर जर पीक लावले
त्याच्यासाठीच आपण बेडवर ही पद्धत सुरू केली तर जे आपल्याला चिबडल्याने जे जमिनीचं आणि पिकाचं नुकसान होतं ते होणार नाही.
नाही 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 नाही.
तरी हा, जमिनीची धूप थांब.
आणि जमिनीची धूप पण थांबते. म्हणजे जसं आता इथे आपण वखरणी केली असती तर पाऊस पडल्यानंतर तो गाळ असा वाहत गेला असता, इथे काहीच वाहत जायचा विषय नाही आहे.
हा हा बरोबर बरोबर बरोबर. हो हो हो, गवत वाढल्यामुळे ते बंदच झालं समजा जागेवरच.
हा, त्याच्यामुळे हा जमीन पण जागेवर राहिली, जमीन सुपीक बनली, पीक हे बलवान बनलं आणि शेतकरी जो आहे तो धनवान बनून राहिला, कारण त्याचा जो पैसा आहे लावलागतचा हा वाचून राहिला.
हा, बरोबर आहे, बरोबर
आणि जर मंडळी ह्याच पद्धतीनं आता आम्ही उमेश भाऊ पोहदारे आहे यवतीचे, राळेगाव तालुक्यामध्ये आमच्या यवतमाळ जिल्ह्यात 5 वर्षापासून ते SRT करत आहे. त्यांचे शेतातले पण व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही बघितले असाल. तर 5 वर्षापासून त्यांनी वाही केली नाही, जमीन अतिशय समृद्ध बनलेली आहे, सुपीक बनलेली आहे, पीकसुद्धा चांगले घेत आहे. 3 वर्षापासून ते सोयाबीन, तूर आणि चना या पिकाला रासायनिक खत पण देत नाही, त्याच्यामुळे रासायनिक खताचा जो अतोनात खर्च होत आहे तो पण वाचलेला आहे.
बरोबर.
असं एकंदरीत मंडळी ह्या SRT पद्धतीचे, SRT म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक, म्हणजे जमिनीमध्ये जमिनीचं पुनर्जीवन आपल्याला करत जाणे, म्हणजे तिला जमिनीची ताकद वाढवण्याचं काम म्हणजेच हे SRT असा त्याचा तो अर्थ आहे. सोबत आहे मयूरदादा. मयूरदादा, काय वाटतं एकंदरीत हे तुरीचं पीक सध्याच्या कंडिशनमध्ये? आज 1 नोव्हेंबर आहे,
जवळपास शेवऱ्यावर तूर सुटली आहे, म्हणजे आता नेमकाच शेवरा दिसत आहे.
सुटली आहे. हो हो,
तर याच्यामध्ये दरवर्षीपेक्षा मी असं जाणवत आहे की तुरीचा कलर जो आहे तो खूप सुंदर दिसत आहे, डार्क दिसत आहे.
हा डार्क दिसत आहे.
आणि चकाकीपणा जर सरांनी म्हटलं समजा आता चमकदारपणा हा खूप डार्क दिसत आहे.
यस यस, हो, म्हणजे एवढ्या पावसात. आणि विशेष म्हणजे दादा, आपण इथे 10 दिवसाअगोदर पाणी दिलं, काळीचं शेत आहे हे, त्याच्यानंतर 3-4 पाणी ह्या 4-5 दिवसात आता झाले दिवाळीपासून, तर तेही पाणी झाले, आपणही पाणी दिलं होतं.
एवढ्या पाणी दिलं शेत आहे झालेच,
बरेचदा पाणी दिल्यानंतर काय होतं की पीक हे पिवळसर पडते.
हो हो
तर इथे जरा जसं मयूर सांगून राहिला की पीक हे चमकदार दिसून राहिलेलं आहे खरोखरच, तर याचं कारण आहे दादा की हे जे आपण इथे SRT केलेली आहे, जुन्याच बेडवर जे लावण केलेली आहे, त्याच्यामुळे ते मुळाचं जे ताकद आहे ते खत ते झाडाला मिळून राहिलेलं आहे,
हा,
म्हणजे जमिनीतलंच जमिनीला मिळत आहे, म्हणजे आपल्याला द्यायची जास्त समजा आता पुढून इथं आवश्यकता नाही पडत.
जमिनीला मिळत गरज नाही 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 नाही. म्हणूनच भविष्यामध्ये आपल्याला जो शेतकऱ्यांना मार्ग दाखवायचा आहे की खर्च खूप होऊन राहिला, शेतीवर अतोनात खर्च होऊन राहिला, मजुरीचा खर्च आहे, त्याच्यानंतर खताचा खर्च आहे, औषधीचा खर्च आहे, वाहीचा खर्च आहे, ट्रॅक्टरचा, बैलजोडीचा, हा सगळा जर खर्च पाहतो म्हटलं तर शेती आता परवडूनच राहिली नाही, कारण आपल्याला भाव पण मिळून नाही राहिले चांगले पाहिजे असे, कारण जागतिक बाजारपेठच्या हिशोबाने आपल्या इथे भाव ठरतात. तर मंडळी एकंदरीत आता आपणच कुठंतरी आपला मार्ग शोधला पाहिजे आणि त्या मार्गाने आपण चाललं पाहिजे.
बरोबर.
त्याच्यासाठी एकच आपण करू शकतो की कमी खर्चाची शेती, ज्याच्यामध्ये SRT आहे, याच्यामध्ये जर कंटिन्यू आपण दरवर्षी करत गेलो, 3-4 वर्षानंतर रासायनिक खत हे खूप कमी लागते, म्हणजे रासायनिक खतं वाचले, त्याच्यानंतर रासायनिक खतच कमी झाले तर त्याच्यावर रोगराई पण पिकावर कमी येते, त्याच्यामुळं तो पण फवारणीचा पैसा वाचला, त्याच्यानंतर जमीन सुपीक बनली, त्याच्यामुळं उत्पादन हे वाढतच जाणार. अशा पद्धतीचे मंडळी हे SRT आहे, याच्यात फायदेच फायदे आहे. मजूर जास्त लागत नाही, का लागत नाही? कारण टोकन यंत्रानंच याच्यावर पहिले बेड करणे आणि टोकन यंत्रानंच याच्यावर लागवड करणं आहे, म्हणजे एकटाच माणूस हा टोकन यंत्राने लागवड भरपूर करू शकतो. त्याच्यानंतर टोकन यंत्रानंच आपल्याला खत पण देणं आहे.
दुसऱ्या याच्यात वाही करायचं काम नाही, बैलाचं काम वाचलं आपलं, मजुरी वाचली. त्याच्यानंतर निंदन करायचं याच्यात काम नाही, कारण तणनाशकच वापरणं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं कुठंतरी आपल्याला उत्पादन जे आहे ते बऱ्यापैकी येणार आहे आणि खर्च मात्र वाचणार आहे. म्हणून मंडळी, मला तरी असं वाटतं की हे माझं आता दुसरं वर्ष आहे. आपण सुद्धा थोड्याफार प्रमाणात तरी SRT जर केली तर नक्कीच सुखी आणि समाधानी आपलं जीवन होतील, आनंद आपल्या चेहऱ्यावर येतील, हे मला इथून सांगावंसं वाटतं.